नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे प्रचंड तेजी. पण ब्राझीलमध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचा आता या ठिकाणी उत्तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि सध्या ब्राझीलमध्ये सोयाबीन काढणी सुरू आहे. एकूण का त्या ठिकाणी काढणीपैकी सध्या फक्त 15-20% सोयाबीनची काढणी शिल्लक आहे. पण सध्या पाऊस कोसळतोय आणि त्या ठिकाणी ही 15-20% जी सोयाबीन काढणी ती खोळंबली. यामुळे काय झाले की सप्लाय चेन थोडी टाईट झाली आहे, म्हणजे मागणी आणि पुरवठ्यामध्ये या ठिकाणी तफावत दिसत आहे. आता ही तफावत फार काळ राहणार नाही, पण काही कालावधीपर्यंत मात्र यामुळे जागतिक बाजारात तुम्हाला सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे.
आणि यामुळे जो सोयाबीनचा भाव 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेल दरम्यान आहे तो आता 12-12.20 डॉलर पर्यंत येण्याची शक्यता दिसत आहे. आता जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव वाढला म्हणजे अपेक्षित आहे की देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा भाव वाढणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, कुठेतरी याचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव तुम्हाला प्रचंड तेजी दाखवणार नाही, पण सध्या भाव पातळी 4200 4600 दरम्यान आहे ना, ही वाढून तुम्हाला या ठिकाणी 100 रुपयाची सुधारणा होताना दिसली. भाव 4300 ते 4700 दरम्यान आले तर काही आश्चर्य वाटायला नको. पण उदय सर म्हटले की बा प्रचंड तेजी येणार आहे असं नाही, तर 101 रुपये तेजी येत्या 15-20 दिवसात येऊ शकते. आणि लक्षात घ्या, जून महिन्यात पुन्हा सोयाबीनचा भाव कोसळणार आहे, म्हणून 4600च्या भावावर 50% 4800 भाव 50% सोयाबीन विकलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.